नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण ग्रीन चिल्ली प्रॉन्स बनवणार आहोत. त्यासाठी सर्वात अगोदर आपण कोलंबी मॅरिनेट करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम इतकी साफ केलेली कोलंबी घेतलेली आहे आणि ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर आपण ते वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्यात, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि एक मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया आणि मिक्सरला बारीक वाटून घेऊया. इथे आपलं ग्रीन वाटण बनवून तयार झालेलं आहे. कोलंबीवरती आपण जे ग्रीन वाटण तयार करून घेतलेलं त्यामधलं एक चमचाभर वाटण काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्येच आपल्याला काढून घ्यायचं आहे वन फोर टीस्पून हळद, अर्धा टीस्पून धने आणि जिरेची पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्ध्या लिंबाचा रस काढून घेतलेला आहे तो सुद्धा यावरती काढून घेऊया. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी एक ते दोन थेंब हिरवा रंगाचे काढून घेते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर का तुम्हाला आवडत असेल तर घालून घ्या, नसेल आवडत तर नाही घातलं तरी देखील चालू शकतं. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. सर्व जिन्नस आपण प्रॉन्सला व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे झाकून पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिट झालेले आहे. इथे आपले प्रॉन्स छान मॅरिनेट झालेले आहेत. आता आपण हे फ्राय करून घेऊया. गॅसवरती पॅनमध्ये मी दोन टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण एक एक करून कोलंबी यावरती काढून घेऊया. इथे आपण सर्व प्रॉन्स पॅनवरती काढून घेतलेले आहेत. आता आपण दोन्ही बाजूने प्रॉन्स छान शिजवून घेणार आहोत.
खालच्या बाजूने आपण प्रॉन्स व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत. आता आपण हे उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा शिजवून घेणार आहोत. इथे आपण सर्व प्रॉन्स उलटून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण शिजवून घेणार आहोत. प्रॉन्स इथे आपण दोन्ही बाजूने व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पॅनमध्येच आता आपण जे तयार वाटण मधलं अर्ध वाटण उरलेलं ते सर्व काढून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया आणि ते सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया. यामध्येच आपण अर्धा टीस्पून इतका गरम मसाला काढून घेऊया आणि आता आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे, तर व्यवस्थित आपण शिजवून घेणार आहोत. इथे आपण मसाला एक ते दोन मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता आपण शिजवलेली कोलंबी यामध्ये काढून घेणार आहोत. गॅस इथे आपण बारीकच ठेवून घेतलेला आहे. आता आपण कोलंबी यामध्ये मस्तपैकी मिक्स करून घेणार आहोत आणि आणखीन थोडा वेळ आपण ही शिजवून घेणार आहोत. इथे आपलं जे पाणी आहे ते पूर्णपणे आटलेलं आहे. हे बघा, मस्तपैकी ड्राय झालेलं आहे. कोलंबी शिजली आहे की नाही ते बघूया. हे बघा, इझिली तुटली जाते, म्हणजे इथे आपली कोलंबी शिजलेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पटापट याची प्लेटिंग करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे आपलं ग्रीन चिल्ली प्रॉन्स बनून तयार झालेलं आहे. हे तुम्ही गरम भातासोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता. हे दिसायला जितकं सुंदर दिसतं, चवीला तितकंच अगदी चविष्ट लागतं. त्यामुळे आजची recipe घरी करायला अजिबात विसरू नका व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.